कसबा नंदगडचे सिद्धोजी पाटील यांचे निधन. कसबा नंदगड, तालुका खानापूर गावचे ज्येष्ठ गुरुबंधू सिद्धोजी नारायण पाटील, वयवर्ष त्र्याऐंशी, यांचा सोमवार दिनांक बावीस रोजी रात्री आठ वाजता वृद्धापकालीन निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, तीन विवाहित मुलगे, एक विवाहित मुलगी, नातवंडे, भाऊ असा परिवार आहे. सिद्धोजी पाटील हे खानापूर महाराष्ट्र एकीकरण समितीचे ज्येष्ठ नेते व माजी मंडळ पंचायत प्रधान होते. सह्याद्री सोसायटी शाखा नंदगडचे सदस्य, दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाचे सदस्य व आनंदगड हायस्कूल नंदगड शाळा सुधारणा कमिटीचे अध्यक्ष व कसबा नंदगड गावचे पंच तसेच व्हन्नोवादेवी कुस्ती संघटनेचे ते आधारस्तंभ म्हणून त्यांची ओळख आहे. गोवा येथील जादूगार प्रेमानंद पाटील यांचे ते बंधू होत.